दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार प्रकाशराव आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य तथा पालकमंत्री, कोल्हापूर. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रहार दिव्यांग संघटनेला दिलेल्या आश्वासनांची केली पूर्तता. दिव्यांगांना ration card, U D I D, घरकुल योजना, अंत्योदय योजना आणि पेन्शनसारख्या लाभांची अंमलबजावणी तात्काळ करण्याच्या दिल्या सूचना. दिव्यांगांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून कालमर्यादा ठेवून त्यांच्यासाठी विकासाचे कार्यक्रम राबवावेत. Ration card, U D I D, घरकुल योजना, अंत्योदय योजना आणि पेन्शन यासारख्या लाभांची अंमलबजावणी प्राधान्याने करावी, अशी सूचना सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय व प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या मागण्यासंदर्भातील आढावा बैठक पालकमंत्री आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. बैठकीस आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमल महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, महापालिका उपायुक्त पंडित पाटील, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सचिन साळे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी संभाजी पोवार, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी साधना कांबळे तसेच प्रहार अपंग क्रांती संघटनेचे अध्यक्ष देवदत्त माने, उपाध्यक्ष विकास चौगले व इतर पदाधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री आबिटकर म्हणाले, शासनाच्या नियमानुसार ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महापालिकांमध्ये दिव्यांगांच्या विकासासाठी निधी आरक्षित करण्यात येतो. हा निधी पूर्णपणे खर्च करून दिव्यांगांना आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात. शासकीय कार्यालयामध्ये प्रवेशासाठी रॅम्पची सुविधा तातडीने उपलब्ध करावी. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बेघर दिव्यांगांच्या अर्जाची भरती करण्यात यावी. एस टी बसमधून प्रवास करताना प्रवाशांनी दिव्यांगांना प्राधान्याने जागा द्यावी. एस टी महामंडळाने दिव्यांगांसाठी आरक्षित जागांबाबत जनजागृती करावी. संजय गांधी निराधार पेन्शन योजनेची प्रलंबित प्रकरणे तातडीने निकाली काढावीत. सी पी आर रुग्णालयात दिव्यांग प्रमाणपत्रासह इतर सुविधा तळमजल्यावर उपलब्ध होतील याची व्यवस्था करावी. कोल्हापूर महानगरपालिकेने प्रलंबित मागण्यांची पूर्तता करावी, असे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. ते पुढे म्हणाले, जिल्ह्यातील दिव्यांग खेळाडूंना पॉवर लिफ्टिंग बेंच व साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला जाईल. तसेच पॅरा जिल्हास्तरीय स्पर्धासाठीही निधी देण्याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल. यावेळी प्रहार अपंग क्रांती संघटनेचे अध्यक्ष देवदत्त माने यांनी दिव्यांगांच्या विविध मागण्या बैठकीत मांडल्या. बैठकीआधी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांनी केला. नुकतेच जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूरला राज्यात शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमात दुसरा क्रमांक मिळाला होता. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.